नमस्कार, मी पूनम युवराज खुळे. आज आपण Khule Study Pattern या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आधुनिक भारताच्या उभारणीत अनेक महापुरुषांचा सहभाग आहे. यातीलच एक नवरत्न म्हणजे विष्णुबुवा ब्रम्हचारी. हे 19व्या शतकाच्या पूर्वार्धात जन्मलेल्या निर्भीड संन्यासी यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांचे संपूर्ण नाव विष्णु भिकाजी गोखले आहे. विष्णु भिकाजी गोखले यांना विष्णुबुवा किंवा विष्णुबावा ब्रम्हचारी म्हणून ओळखले जाते. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांचा जन्म 20 जुलै 1825 साली कुलाबा येथे सध्याच्या रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील शिरवली या गावी चितपावन ब्राह्मण कुटुंबात झाला आहे. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांच्या वडिलांचे नाव भिकाजी गोखले होते. तसेच आईचे नाव उमाबाई भिकाजी गोखले हे होते. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांच्या गुरुचे नाव दत्तात्रय होते. 1830 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांचे वडील भिकाजी गोखले यांचे निधन झाले होते. 1832 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांची मुंज झाल्यानंतर काही काळ वैदिक शिक्षण घेतले होते. परंतु विष्णुबुवा ब्रम्हचारी वडिलांचे निधन झाल्यानंतर घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे त्यांना जास्त शिक्षण घेता आले नाही. 1837 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी महाडला किराणा भुसाऱ्याच्या दुकानात नोकरी केली होती. त्यानंतर अनेक ठिकाणी नोकरी करून शेवटी संगमेश्वर रत्नागिरी येथे सरकारी खात्यात कस्टम अधिकारीपर्यंत नोकरी करत असताना विष्णुबुवा यांना ईश्वर चिंतनाची आवड होतीच. म्हणून त्यांनी नोकरी करत असताना विवेक सिंधू, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, दासबोध, बोधसागर इत्यादी धार्मिक ग्रंथांचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी आजन्म ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा केली. परंतु नोकरीत मन रमले नाही. तसेच एवढे ज्ञान ग्रहण करूनही आत्मसंतुष्ट झाले नाही. 1848 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी हे वयाच्या 23व्या वर्षी नोकरी सोडून, घर सोडून, सर्व संग परित्याग करून आत्मसाक्षात्काराच्या तळमळीने ते अरण्यात निघून गेले होते. त्यानंतर विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी सद्गुरूचा बराच शोध घेतला, परंतु त्यांच्या पदरी निराशाच पडली. त्यानंतर बऱ्याच साधू संतांना शरण गेले. त्यांच्याकडून उपदेश घेण्याचा प्रयत्न केला, परंतु समाधान झाले नाही. म्हणून स्वतःच्या प्रयत्नांनीच आत्मप्राप्ती करून घेण्याचा निश्चय करून सप्तशृंगीच्या डोंगरावर देवीच्या सानिध्यात केवळ कंदमुळे खाऊन वेदांत विचार व ध्यानसाधना यामध्ये सदैव निमग्न राहून त्यांनी घोर तपश्चर्या केली. याच ठिकाणी त्यांच्या अंगी तीव्र वैराग्य बांधले गेले. यावेळी ज्या आत्मसुखासाठी आपण साधना केली ते आत्मसुख आपण प्राप्त झाल्याची भावना तयार होऊन समाधान झाले. आपल्या उग्र तपश्चर्येच्या योगाने आपण स्वतःचे कल्याण साधले. आता आपण जनकल्याणासाठी उर्वरित आयुष्य वेचले पाहिजे अशी अंतःकरणात प्रेरणा निर्माण झाली. त्याचवेळी तू पाखंडी मताचे खंडन करून वैदिक धर्माची पुनर्स्थापना कर असा परमेश्वराने प्रत्यक्ष आदेश त्यांना दिला आहे असे त्यांचे मत होते. त्यानंतर विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी महाराष्ट्रात फिरून व्याख्याने देण्यास सुरुवात केली होती.
विष्णुबुवा ब्रम्हचारी हे हिंदू धर्माचे प्रखर अभिमानी, तथापि हिंदू धर्म अधिक व्यापक, सर्वसमावेशक आणि उदार व्हावा यासाठी सतत प्रयत्नशील होते. विष्णुबुवा हे अविवाहित म्हणजे ब्रह्मचारी होते. त्यांनी महाराष्ट्राच्या विविध भागात फिरून वैदिक विषयावर भाषणे दिल्याने लोकांमध्ये त्यांची ब्रह्मचारी बुवा अशी लोकप्रियता वाढली होती. म्हणून सर्वजण त्यांना विष्णुबुवा ब्रह्मचारी असे म्हणत असे. 1856 सालापर्यंत तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी महाराष्ट्रातील पंढरपूर, नाशिक, सांगली, मिरज, वाई, सातारा, पुणे, अहमदनगर इत्यादी विविध धार्मिक ठिकाणी भेट देऊन व्याख्याने देऊन हिंदू धर्मात जागृती निर्माण करण्यास सुरुवात केली होती. सर्व महाराष्ट्र फिरून झाल्यानंतर विष्णुबुवा ब्रह्मचारी हे मुंबई येथे स्थायिक झाले होते. 1856 साली विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी भावार्थ सिंधू हा ग्रंथ लिहिला होता. ख्रिश्चन धर्मोपदेशकांना आव्हान. विष्णुबुवा हे बुद्धिवादी होते. त्यांनी वेदोक्त हिंदू धर्माला सर्वश्रेष्ठ मानित होते. ख्रिश्चन मिशनऱ्यांनी धर्मोपदेशक शाळा काढून मोफत औषधे वाटून, कुठे विहिरीत पाव टाकून, कधी दीनदुबळ्यांची आणि अस्पृश्यांची सेवा शुश्रूषा करून, हिंदू समाजातील दुष्ट प्रवृत्तीवर हल्ला करून ख्रिश्चन धर्मात ओढण्याचा प्रयत्न करीत होते. तसेच ख्रिश्चन धर्माचे खंडन आणि हिंदू धर्माचे मंडन हे त्यांचे तत्व होते. हिंदू जनतेने ख्रिश्चन धर्मात प्रवेश करू नये याकरिता विष्णुबुवा ब्रह्मचारी हे लोकांना जमवून व्याख्याने देत होते. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी 20 सप्टेंबर 1856 सालापासून दर शनिवारी मुंबई येथील गिरगावातील प्रभू लोकांच्या प्रभू सेमिनरी या शाळेत सभा घेण्यास सुरुवात केली होती. अशा जवळपास 50 सभा घेतल्या. या सभेंना लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला होता. तसेच 15 जानेवारी 1857 सालापासून दर गुरुवारी मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर त्यांचे ख्रिश्चन मिशनऱ्यांसोबत जाहीर वादविवाद सत्रे सुरू केली. ख्रिस्ती धर्मोपदेशकांबरोबर मुंबईच्या समुद्रकिनारी त्यांचा जाहीर वादविवाद झाला होता. तसेच रेव्हरंड जॉर्ज बोएन या ख्रिस्ती धर्मोपदेशकाबरोबर त्यांचे वादविवाद विशेष गाजले होते. त्यामुळे ख्रिस्ती धर्मप्रसारक हिंदू धर्माविरुद्ध जो बेजबाबदार प्रचार करीत होते त्यास बराच आळा बसला होता. त्यामुळे विष्णुबुवा यांचे विचारांनी प्रभावित होऊन हिंदू आणि पारशी लोकांनी घर वापसी केली होती. तसेच विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि ख्रिस्ती मिशनरी यांच्यात झालेली व्याख्याने आणि वादविवाद बॉम्बे गार्डियन या वृत्तपत्रातून प्रसिद्ध केले जात होते. विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि ख्रिस्ती मिशनरी यांच्यात झालेली व्याख्याने आणि वादविवादाचे रेव्हरंड जॉर्ज बोएन यांनी संकलन केलेली माहिती समुद्रकिनारीचा वादविवाद या पुस्तकात आहे. 1857 साली विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी बोधसागराचे रहस्य हा ग्रंथ लिहिला होता. भारतात ख्रिस्ती मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या धर्मांतर प्रक्रियेविरुद्ध सर्वप्रथम भारतात विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी आवाज उठविला होता.
1859 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ लिहिला होता. वेदोक्त धर्मप्रकाश या ग्रंथात वैदिक हिंदू धर्मातील समाजव्यवस्था, राजकीय व्यवस्था, धर्म व संस्कृती याबाबतचे नियम यांचे विवेचन आहे. तसेच या ग्रंथावरून त्यांना वैदिक धर्म, संस्कृत विद्या, गुणकर्माधिष्ठित चातुर्वर्ण्य पद्धती यांचा कसा अभिमान आहे हे सांगितले आहे. ख्रिस्ती धर्मप्रसारकांनी त्या काळी ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी ज्ञानोदय हे वृत्तपत्र सुरू केले होते. म्हणून ख्रिश्चनांच्या अपप्रचाराला उत्तर देण्यासाठी तसेच वैदिक धर्मावरील टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र सुरू केले होते. 1859 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी चतुश्लोकी श्रीमद भागवताचा मराठी भाषेत अर्थ हा ग्रंथ लिहिला होता. 1867 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी चतुश्लोकामध्ये श्रीमद भागवताचा मराठी भाषेत अर्थ सांगणारा सुखदायक राज्यप्रकरणी हा निबंध लिहिला होता. साम्यवादी विचार. 1867 साली इंग्रजी राजवटीबरोबर औद्योगिकरण झाले होते. कामगार वर्गाची निर्मिती समाजात झाली होती. या कामगार वर्गाच्या आकांक्षा आणि दुःखे यांना सर्वप्रथम विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी वाचा फोडली होती. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी सर्वप्रथम समाजवादाची संकल्पना लोकांपुढे मांडली होती. समाजवादी विचारांचे श्रेय जागतिकदृष्ट्या कार्ल मार्क्स यांना दिले जाते, परंतु त्यांच्या अगोदर समाजवादी विचार विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी मांडले होते. समाजवादी विचारांबाबत तसेच कामगार वर्गाच्या वेदना 1867 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी सुखदायक राज्यप्रकरणी या निबंधातील लिहिलेले विचार आजही उद्बोधक ठरतात. यामुळेच ग. त्र्य. माडखोलकर यांनी विष्णुबुवा ब्रम्हचारी यांना कम्युनिझमचा पहिला प्रतिपादक असे म्हटले आहे. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी विधवा पुनर्विवाह, सतीप्रथा, स्त्री शिक्षण, प्रौढविवाह, अस्पृश्यांना मंदिर प्रवेश, समुद्र पर्यटन, शुद्धीकरणावरील विचार या विषयांवर विचार मांडून पुरस्कार केला होता. तसेच अंधश्रद्धा, भोळ्या समजुती आणि लोकभ्रम दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करीत होते. तसेच हिंदू धर्मातील जातीभेद, अंधश्रद्धा आणि इतर अनिष्ट रूढींना प्रखर विरोध केला होता. स्त्रीविषयक कार्य. हिंदू धर्मातील स्त्रियांना वाईट परिस्थितीतून बाहेर काढायचे असेल तर त्यांना लिखाण, वाचन, गणित, नीतिशास्त्र यांचे शिक्षण देणे गरजेचे आहे. हिंदू धर्मात अनेक मार्गांनी दास्यात अडकलेल्या स्त्रीची मुक्तता झाली पाहिजे. स्त्रियांसोबत चालू असणाऱ्या अनिष्ट रूढी, परंपरा बंद करण्यासाठी विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी स्त्री दास्य मुक्तीच्या चळवळीचा प्रारंभ केला होता. सतीप्रथेचाही विष्णुबुवा यांनी कडाडून विरोध केला होता. ते म्हणतात की पतीच्या प्रेताबरोबर जळून मरणे ह्यात पुण्य आहे आणि जळून मरणारी सती आहे असे समजू नका. जी स्त्री कामाचे आणि अज्ञानाचे दहन स्वविचाराने करील तीच सती समजावी.
स्त्री जीवनाचा इतका सांगोपांग विचार करणाऱ्या विष्णुबुवा यांनी या विषयावरही आपले विचार मांडले होते. विवाहाच्या बाबतीत वय, जात, पुनर्विवाह इत्यादी बाबीचा तपशीलवार विचार विष्णुबुवा यांनी मांडला होता. विधवांच्या दुःखाची विष्णुबुवा यांना पूर्ण कल्पना होती. याच कारणामुळे विष्णुबुवा ब्रम्हचारी हे विधवा विवाहाचे कट्टर पुरस्कर्ते बनले होते. विधुराने विधवेशीच लग्न केले पाहिजे आणि 30 वर्षाच्या वर असलेल्या प्रथम वरानेही कुमारिकेशी लग्न न करता ऋतुप्राप्त झालेल्या विधवेशी लग्न केले पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. बालजरट विवाह पद्धतीस त्यांनी विरोध केला होता. स्त्री शिक्षण आणि जागृती चळवळीबाबत विष्णुबुवा ब्रम्हचारी हे लोकांना जमवून व्याख्याने देत होते. अस्पृश्यतेबाबत चळवळ. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांच्या मते दलित बांधवांच्या मागासलेपणाची जबाबदारी उच्चवर्णीयांची आहे. ब्राह्मण वर्गाने त्यांची अवहेलना करू नये. तसेच अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश द्यावा, सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरून द्यावे, त्यांचे न्याय हक्क मान्य करावे याबाबत भाषणांद्वारे जनजागृती करत होते. अस्पृश्यतेच्या बाबतीत देखील विष्णुबुवा ब्रम्हचारी यांची क्रांतिकारी मते होती. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांची मते मेलेली ढोरे खाणारे जर अस्पृश्य आहे तर जिभेचे चोचले पुरविण्यासाठी जिवंत प्राण्यांना मारून खाणारे अधिकच अस्पृश्य ठरायला हवेत. अस्पृश्यता दूर करण्यासाठी विष्णुबुवा ब्रम्हचारी हे लोकांना जमवून व्याख्याने देत होते. 1868 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी सहस्थितीचा निबंध हा ग्रंथ लिहिला होता. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांचा 18 फेब्रुवारी 1871 साली मुंबई येथे मृत्यू झाला होता. 1872 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांचे मुंबईच्या समुद्रकिनारी झालेले व्याख्याने आणि ख्रिस्ती मिशनरी यांच्यातील वाद विवादाची माहिती समुद्रकिनारीचा वादविवाद हा ग्रंथ मृत्यूनंतर प्रकाशित झाला होता. 1872 साली विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी लिहिलेला सेतुबंधिनी टीका हा ग्रंथ मृत्यूनंतर प्रकाशित झाला होता. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांनी चातुर्वर्ण्य हा वैदिक धर्माचा कणा आहे असे सांगत होते. यामध्ये गुण आणि कर्मावर आधारित असणारी चातुर्वर्ण्य व्यवस्थेला मानत होते. जन्माने आलेल्या जाती व्यवस्थेला मानत नव्हते. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांना हिंदू पुनर्जीवनवादी म्हणून ओळखले जाते. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांचा गौरव. 1. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांना कम्युनिझमचा पहिला प्रतिपादक असे म्हटले जाते. ग. त्र्य माडखोलकर. 2. आधुनिक समाजवादाचे पुरस्कर्ते. 3. आधुनिक महाराष्ट्राचे एक थोर विचारवंत. 4. सामाजिक समता आणि वेदोक्त धार्मिक विचार प्रतिपादन करणारे समाजसुधारक. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांच्यावरील टीका.
विष्णुबुवा ब्रम्हचारी हे खऱ्या अर्थानं विचारकही नव्हते, क्रांतिकारक तर मुळीच नव्हते, अशी टीका प्रभाकर वैद्य यांनी केली होती. विष्णुबुवा ब्रम्हचारी यांची ग्रंथसंपदा: भावार्थ सिंधू, बोधसागराचे रहस्य, वेदोक्त धर्मप्रकाश, चतुर्श्लोकी श्रीमद भागवताचा मराठी भाषेत अर्थ, सेतुबंधिनी टीका, समुद्रकिनारीचा वादविवाद, सहस्थितीचा निबंध आणि सुखदायक राज्य प्रकरणी निबंध हे ग्रंथ लिहिले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून कमेंट करा, शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.